मंत्री chhagan bhujbal यांच्या भेटीसाठी धनंजय मुंडे हे दाखल झालेत. Beed मध्ये आज ओबीसींचा महाएल्गार मेळावा हा पार पडणार आहे आणि या मेळाव्यामध्ये आमदार धनंजय मुंडे हे उपस्थित राहणार आहेत. यासह chhagan bhujbal, laxman hake, धनंजय मुंडे मेळाव्यापूर्वी एकत्र आलेले आहेत. आज ओबीसींचा महाएल्गार मेळावा हा Beed मध्ये पार पडणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर मोठे नेते हे या मेळाव्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. सध्या धनंजय मुंडे हे दाखल झालेत. अधिक माहिती जाणून घेऊया प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय,
माधुरी, Beed मध्ये आज ओबीसींचा महाएल्गार मेळावा पार पडतोय आणि या मेळाव्यापूर्वी आपण जर पाहिलं तर chhagan bhujbal हे या मेळाव्यासाठी Beed मध्ये दाखल झालेले आहेत आणि त्या ठिकाणी काही वेळापूर्वी ओबीसी नेते laxman hake आणि त्यांच्या पाठोपाठ आमदार धनंजय मुंडे हे देखील या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि आता हे तिन्ही नेते एकाच ठिकाणी आहेत, जे हॉटेल आहे या त्या हॉटेलमध्ये तिघे तिघेही नेते आहेत. बहुधा त्यांची बैठक आज सुरू आहे आणि या बैठकीनंतर ते आता एकत्रितरित्या मेळाव्याकडे रवाना होतील. आपण जर पाहिलं तर Beed मध्ये होणारा हा मेळावा राज्याचं लक्ष वेधून घेणारा ठरत आहे आणि आता या मेळाव्यातून हे तिन्ही नेते काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. माधुरी.
नक्कीच उदय, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी. आता धनंजय मुंडे या मेळाव्यामध्ये नेमकं काय बोलणार, यासह इतर नेते सुद्धा काय बोलणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे.